नमस्कार मैत्रिणींनो, आज काय नवीन या आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की आपण जे तळण काढलेलं तेल अगदी स्वच्छ कसं करायचं आणि त्याचा वापर आपण अगदी सहज पद्धतीने कसं करू शकू. तर इथे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. दोन टिश्यू पेपर घ्यायचे आणि जास्त क्वांटिटीमध्ये तेल असेल तर तुम्ही तीन टिश्यू पेपरसुद्धा घेऊ शकता. हे टिश्यू पेपर आपल्याला ज्या भांड्यामध्ये तेल गाळून घ्यायचं आहे त्या भांड्यावर ठेवायचं आणि ज्या भांड्यातलं तेल तळणाचं आहे ते त्या टिश्यू पेपरवर टाकून घ्यायचं. सर्व तेल टाकून घेतल्यानंतर आपल्याला टिश्यू पेपर अलगदपणे असा वर उचलायचा आहे. अगदी चाळणीचा वापर न करता तुम्ही टिश्यू पेपरच्या साहाय्याने तेल स्वच्छ असं तुम्हाला भेटून जाईल. ह्या तेलाचा वापर तुम्ही चपात्यांसाठी किंवा इतर कोणत्याही भाजीमध्ये वापरण्यासाठी करू शकता. जर आपण न गाळता तेल वापरलं तर त्याचा जो काळापणा कार्बन असतं ते आपल्या चपातीला लागून ते आपल्या पोटात जातं, ते सुद्धा चांगलं नाही आहे. म्हणून अशा पद्धतीचा वापर करून तुम्ही तेलाचा अगदी सहज पद्धतीने गाळून घेऊ शकता आणि स्वच्छ नितळ तेल तुम्हाला भेटून जाईल. जर असेच व्हिडिओ नवनवीन तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असेच वेगवेगळ्या टिप्स घेऊन मी आपल्या व्हिडिओमध्ये येत असते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून कोणताही व्हिडिओ मी टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळेल.